आम्हाला आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी विधिमंडळाच्या बैठकसाठी बोलावलं आहे. दोन वाजताची वेळ दिली आहे. आम्हाला आदेश आला आहे, त्या अनुषंगाने आम्ही तिकडे विधानसभा चालू आहे.
पण खूप घाई केली जाते अशा प्रकारे देखील आरोप केला जातोय. स्वतः शरद पवार म्हणतात की आम्हाला याबद्दल कोणती कल्पना नाहीये. कसं पाहता या संपूर्ण आरोप प्रत्यारोपाकडे?
नाही, आज एक हे दादा गेले आणि हे एक खूप इमोशनल क्षण आहे. आरोप प्रत्यारोप काय असू द्या, पवार साहेब खूप मोठे नेते आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की बाबा आमच्याकडे माहिती नाही. कालचा दिवस पूर्ण पूर्णपणे ते जे विधी होती त्यामध्ये गेलं आणि मला असं वाटतं वहिनीच्या मेंटल आणि इमोशनल स्टेट पण इतकं चांगलं नसेल, कारण काय करायचं आणि काय नाही करायचं, कारण एक महिला होऊन त्यांच्या नवऱ्याचा निधन झाला आणि इमिडिएटली हे सगळे करायला लागत आहे. खूप मला वाटतं एक खूप स्ट्रॉंग होऊन हे ते पुढे चाललं आहे ते. पण त्यावेळी काही वेगळं घडलं, काही नाही झालं तर मला वाटतं इमोशनल त्यांचं आणि मेंटल स्टॅ स्टँडर्ड बघून, स्टेटस बघून मला वाटतं कदाचित ते चूक झाली असेल.
ताई, आता कुठेतरी घाई झाली नाही असं नाही वाटत काय?
सुनेत्रा वहिनी डीसीएम होत आहेत, पण राष्ट्रीय अध्यक्ष कोण होईल किंवा त्यांनी
ज्या पद्धतीने
नाही, या याबाबत आम्हाला काहीच माहिती नाही.
व्हावं का, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला फक्त विधिमंडळात आमचे प्रदेशाध्यक्ष विधिमंडळाच्या बैठकीसाठी आमचे प्रदेशाध्यक्षांनी बोलावले. जोपर्यंत आमची बैठक होत नाही तोपर्यंत आम्ही यावर काहीच बोलू शकत नाही.
कुठली जे महत्वाची खाती होती ती खाती भारतीय जनता पार्टी अर्थ अर्थ खातं असेल ते भारतीय जनता भारतीय जनता पार्टी ठेवणार.
अर्थ खातं गेलेलं आहे.
त्यावर आमचे वरिष्ठ वरिष्ठ जे आमचे नेते आहे, प्रफुलभाई पटेल आहे, सुनील तटकरेजी आहे, ते सी एम सोबत बोलणार आणि मला वाटतं बोलणी पण झाली आहे. आता आमच्या गट नेत्याची निवड झाली, त्याच्यानंतर त्याच्यावर पुढे आपण जाऊ. One step at a time घेऊन आम्ही एक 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 काम करणार.
शरद पवारांच्या पत्रकार परिषदेमधून एक सूर समोर आलेला आहे की अजित पवारांची शेवटची इच्छा होती की विलिनीकरण केलं पाहिजे. त्या संदर्भात आपल्याला वैयक्तिक काय वाटतं एक कार्यकर्ता म्हणून?
कार्यकर्ता म्हणून मला असं प्र प्रत्येक वेळी वाटत होते की कदा कदा कधीही आपण पाणीवर लाठी मारलं तर पाणी फाटत नाही.
बरोबर.
तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दोन गट झाला होता, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विचारधारा एकच आहे आणि दादांची आखरी इच्छा आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले पूर्ण कॅडर, आपले विधिमंडळाचे सगळे सदस्य, आमचे लीडर जे ठरवणार ते राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना संपूर्णपणे ते कबूल असणार.
आजच्या शपथविधी कार्यक्रम
राज्यात तिसरा दुका तिसरा दिवस आहे, दुखवटा तीन दिवस जाहीर केलेला आहे, मात्र तिसऱ्या दिवशीच अशा प्रकारच्या राजकीय घडामोडी होत आहेत. कुठेतरी एक लोकप्रतिनिधी म्हणून दुःख वाटत.
आमचे हजारो झेड पीचे कॅन्डिडेट्स ज्यांचं मनोबल खूप घटलं आहे आणि त्यांचे मनोबल तुटलं आहे त्या कॅन्डिडेट्सला, कारण दादांचं तुम्ही बघितलं तर त्यांचा शेवटचा प्रवास जो होता ते निवडणूकच्या प्रचारासाठीच होता आणि आमचे सगळे कॅन्डिडेट्सचा प्रचार पण थांबले. मला असं वाटतं त्या लोकांना हौसला अफजाई करण्यासाठी हे जे पाऊल होते ते आपल्याला रिक्वायर्ड होतं आणि म्हणून हे पाऊल उचललं गेलं आहे. Thank you.
शपथविधीच्या कार्यक्रमाला पवार साहेबांना किंवा सुप्रियाताईंना निमंत्रण देणार आहेत का? पक्षाकडून असं जाणार आहे का निमंत्रण?
आज आज शपथविधी आहे की नाही हे पण आम्हाला अजून माहीत नाही. आम्ही विधिमंडळाच्या सदस्याच्या बैठकमध्ये बसलं, त्याच्यानंतर ते माहिती पडले की तुम्हाला ते योग्य उत्तर देऊ शकतात. Thank you.
Sir, एक छोटासा इंग्लिश.